जिल्हास्तरीय गोवर रुबेला लसीकरण मोहिमेचे रेवसा शाळेमध्ये भव्य उद्घाटन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. रेवसा आयुष्यमान भारत अंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर रेवसा यांच्या वतीने दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हास्तरीय गोवर व रुबेला लसीकरण मोहिमेचे उद्घाटन सोहळा श्री चतुर्जी उके अनुदानित आश्रमशाळा रेवसा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लसीकरणाची यशस्वी अंमलबजावणीमध्ये या मोहिमेत शाळेतील एकूण 255 विद्यार्थ्यांचे गोवर रुबेला लसीकरण यशस्वीरित्या पार पडले. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना व पालकांना गोवर रुबेला आजारांबाबत सविस्तर माहिती दिली आणि लसीकरणाचे महत्त्व पटवून सांगितले. गोवर व रुबेला निर्मूलनासाठी प्रत्येक मुलांपर्यंत लसीकरण पोहोचणे ही खरी यशाची गुरुकिल्ली असल्याचा आणि प्रत्येक मुलापर्यंत लसीकरण पोहोचले तरच गोवर रुबेला मुक्त भारताचे स्वप्न साकार होईल, असा ठाम संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश असोले यांच्या हस्ते करण्यात आले, तर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर संदीप हेडाऊ, निवासी वैद्यकीय अधिकारी, बाह्यसेवा, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती यांनी भूषवले. डॉक्टर प्रवीण पारसे, जिल्हा प्रजनन व बाल आरोग्य अधिकारी अमरावती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमास मान्यवर म्हणून आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री रवींद्र चौरे, डॉक्टर स्नेहा राऊत, वैद्यकीय अधिकारी वलगाव, श्री सुभाष चव्हाण, श्री प्रदीप होले, श्रीमती शालिनी लगडे, श्री एकनाथ दाहे, श्री प्रकाश राठोड, श्री स्वप्नील चौरे, अविनाश भुगुल, पवन खेडेकर, डॉक्टर मंगेश बुलगे, डॉक्टर उन्नती अग्रवाल, डॉक्टर वैशाली पाटील, डॉक्टर अंकुश मानकर, सचिन खेडेकर, श्रीमती अन्नपूर्णा पाटोळे, सुधीर कांबळे, सुधीर पांडे, श्रीमती सविता धंदर, दीपिका तट्टे, ममता बेलसरे, अभय गावंडे, प्रवीण निंभोरकर, मनसूर अली, अनिता धसकर, श्रीमती राजश्री शिरसाट, अभिजित कांडलकर आणि संतोष कोहरे तसेच आश्रमशाळेच्या संपूर्ण शिक्षक व कर्मचाऱ्यांचा यामध्ये सक्रिय सहभाग होता. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.